जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 आज 24 जून ची महत्वाची बदली अपडेट, बदली पोर्टल अपडेट या ठिकाणी आलेली आहे, ती पाहूया. शासन स्तरावर बदली प्रक्रिया हे कुठे थांबलेली नाही किंवा संथगतीने सुरू नाही. शासन आदेशानुसारच प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे बदल्या या 100% होतील. फक्त प्रश्न आहे कार्यमुक्त करण्याचा. शिक्षकांनी केलेल्या अपीलवर जिल्हा शिक्षण अधिकारी सुनावणी घेऊन अपील मान्य किंवा अमान्य करतील. यासाठी आज रात्री 12 वाजता म्हणजे 24 जून 2025 मुदत संपेल. जर मुदत वाढली नाही तर आपल्या सर्वांचे लक्ष लागून आहे की संवर्ग 1 साठी प्राधान्यक्रम कधी भरण्यास सुरुवात होईल. परंतु त्या अगोदर या चार प्रक्रिया पूर्ण होतील. त्या प्रक्रिया कोणत्या या ठिकाणी आपण पाहूया. माननीय मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडे अपील करणे. 2, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अपील स्वीकारणे किंवा फेटाळणे ही प्रक्रिया होईल. त्यानंतर 3, संवर्गनीय 1 ते 4 संवर्गाच्या याद्या या पुन्हा जाहीर करण्यात येतील. नंतर 4, माननीय शिक्षण अधिकारी रिक्त पदांची यादी प्रकाशित करतील. 5, त्यानंतर संवर्ग 1 साठी प्राधान्यक्रम भरण्यास सुरुवात होईल. माहिती स्तव या ठिकाणी आजची अपडेट मी तुम्हाला सांगितलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.